दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडून अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट निर्माण झाले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या काळात हे दोन्ही गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तर शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अजितदादांवर चांगलाच निशाणा साधला आहे. सारखे अरेरावी आणि दादागिरीचा मला कंटाळा आला होता. आम्ही काय तुमच्या घरचं घेऊन खाल्लंय का, असं जाहीरपणे सांगत आव्हाडांनी अजितदादांच्या बाबत काही खास गोष्टींचा खुलासा केला आहे. नवी मुंबईत महासभा एकनिष्ठतेची या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे उपस्थित होते.
बहुजन समाजाच्या हातात एकटवलेली सत्ता त्यांना बघवत नाहीये आणि ती बघवत नसल्यामुळेच बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातलेली शिवसेना त्यांनी तोडून टाकली. पवार साहेबांनी जन्म दिलेला राष्ट्रवादी पक्ष तोडून टाकला. आणि सांगतात, विधानसभेत सांगतात, आम्ही वेशभूषा करून एकमेकांना भेटायचो, आम्ही काहीतरी ती काय कुठली कॅप असते ती घालून रात्री बाहेर पडायचो आणि मग एकमेकांना भेटायचो. अरे चोरी छुपे कशाला भेटायचं, फुटायचं होतं तो बिनधास्त फुटून जायचं. कोणी थांबवलं असतं तुम्हाला? कोणीच थांबवलं नसतं. मला आजही आठवतं राजन विचारजी, तुम्हाला माहिती, मी स्टोरी सांगतो. मी उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो, वरती तीस आमदार बसले होते. मी म्हणलं उद्धवजी ताब्यात आहेत तर घेऊन टाका ना आणि ठेवून द्या लालबाग परेलच्या त्या शेरेटन काय ते हॉटेल आहे I T सीचं, तिथे बुक करा दोनशे खोल्या आणि ठेवून द्या यांना, आणि खाली पाचशे सैनिक बनवून ठेवा, काय होत नाही. मला जितेंद्र ज्याला राहायचे असेल तर राहतील, ज्यांना जायचं असतील ते राहतील. मला हे माहित नाही त्यांचं कुठल्या प्रकारचं राजकारण आहे. पण इतका स्वच्छ निर्मळ मनाचा मनाचे उद्धव ठाकरे, ज्या मातोश्रीनी महाराष्ट्राला शिवसेनेची ओळख करून दिली, ते मातोश्री संपवण्याचाच विचार बीजेपीने केला. आणि काल काय बोलला किरीट सोमय्या की मी हे मी नव्हतो करत. कोणाचं नाव घेतलं त्यांनी? मला सांगितलं जायचं. बिचारा काय करणार तो तरी सांगितल्यानंतर त्यालाही आशा होती लोकसभेचं तिकीट मिळेल, मिळालं नाही, लगेच तोंड उघडलं पोपटानी. अजून तर खूप बोलणं बाकी आहे त्याचं. आमच्या घरात आमच्या घरात सगळं सुखाने चालायचं, सगळं सुखाने आणि फुल दादागिरीने चालायचं. ताईंसमोर बोलताना तर थोडं सांभाळून बोलावं लागतं, पण त्या दादागिरीचा तर मला तर कंटाळा यायचा. ए काय रे, अरे काय आम्ही तुमच्या घरचं घेऊन काढले. एक वेळ साहेब आम्हाला ओरडले तर ठीक आहे, आम्हालाही पस्तीस पस्तीस वर्ष झाली आहेत तिथे.
आणि तुम्ही वारसा घेऊन आलाय, आम्ही तर रस्त्यावरची पोरं होतो. पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? आणि सर्वात कहर म्हणजे जे बारामतीला भाषण केलं, माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. अरे तू तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी? म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं, ज्या पुतण्याला एक्क्याण्णव साली पहिल्यांदा लोकसभेत पाठवलं, नंतर सातत्याने विधानसभेत आणलं, मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. अरे तो मतदारसंघ त्याचं कोणी केलं सगळं? जन्माला कोणी घातला? तो मतदारसंघ जन्माला घातला शरद पवार साहेबांनी. अरे अखंडारी कोणी करू शकतो? उद्या मला दिलं असतं तर मी पण केली असते. अजित पवारांनी काय मोठी गोष्ट केली? दर भाषणात मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो, मी सहा वाजता उठतो. इथले माथाडी कामगार किती आहेत? किती वाजता उठतो? किती वाजता उठतं? अरे इथला गिरणी कामगार, इथला माथाडी कामगार, इथला हमाल, हमाल साडेचार वाजता पहिली गाडी येते, साडेचार वाजता तो व्हीटी स्टेशन आणि बॉम्बे स्टेशन सेंट्रल स्टेशनला चार वाजता पोहोचतो आणि बॅग उचलायला सुरुवात करतो. पण तो नाही बाहेर येऊन सांगत मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो, मी चार वाजता उठतो. साहेब स्वतः सकाळी सात वाजता उठतात, सातला लोकांना भेटायला सुरुवात करतात. आजपर्यंत त्यांच्या साठ वर्षाच्या आयुष्यात साहेबांनी कधी सांगितलं मी सहा वाजता उठतो? अरे ते आपलं कर्तव्य आहे, ते आपलं काम आहे. आणि तुम्ही करणार काय? उठणार, बारामतीच्या एकाच रस्त्यावर जाणार, तीच वाळू, तीच रेती, तेच दगड, तोच इंजिनियर आणि तेच अजित पवार. बाबा नवीन धरणावर गेलेत कुठेतरी बघायला, काहीतरी वेगळं केलंय तर बोला ना. आणि जर तुमची एवढी पॉप्युलॅरिटी आहे तर काल एका बिचाऱ्याने पोस्ट टाकली, एका ड्रायव्हर का वॉचमन आहे, त्यांनी ताईंचं स्टेटस ठेवलं तर त्याची बदली सुरक्षा रक्षक म्हणून कुठेतरी लांब करून टाकली. एवढे पॉप्युलर आहात ना तुम्ही, जनमानसामध्ये एवढी पकड आहे ना तुमची, एवढे का हतबल झालात, एवढे का फोन करताय? मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या होतात.
आजपर्यंत बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या झालेल्या कोणालाही माहिती नाहीत. तुम्हाला जर चांगलं मटण खावंसं वाटत असेल, भाकऱ्या मटण कांदा बिंदा एकदम फर्स्ट क्लास, तर दर रविवारी बारामतीत जा, पाचशे सहाशे किलो मटणाचे टोप बनलेले असतात, बिंदास जेवा. Thanks to Ajit Pawar. बोलण्यासारखं खूप आहेत, दिवस बाकी आहेत. कोणाची कुठे ऑफिसेस आहेत, ती ऑफिसेस कशी घेतली आहेत, सिडकोची लीज कोणी तोडली आहे, सगळं बोलायचं आहे. ते तुम्हाला माहित नाही. त्यांना विचारलं एकदा कार्यक्रमामध्ये की हा तिळगुळ कोणाला द्यायचा आहे, तो म्हणाले ठाण्याला पाठवा. बरोबर आहे, मी कटू बोलतो, कडू बोलतो, पण सत्य बोलतो. माझा एकाही याच्यावरती तुम्ही खोडू शकलेला नाही, कुठलीच गोष्ट खोडू शकलेली नाही. तुमच्यावरती डिस्क्लेमर लागला, तुमच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे झाडले, तुम्ही डिस्क्लेमर लावा म्हणून, तुम्ही आजही लावत नाही. ह्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार ना. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे पुरंदर आणि इथे जमलेल्या सगळ्यांना की ही निवडणूक साहेबांच्या इब्रतीची आणि इज्जतीची निवडणूक आहे. ही निवडणूक आमची नाही आहे. जे काही उद्धव ठाकरेंबरोबर झालं, जे काही शरद पवारांबरोबर झालं, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.